नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विसापूर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या नवीन सभागृहाचे उद्घाटन माजी खासदार संजय काका पाटील यांच्या हस्ते संपन्न. विसापूर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या नव्याने बांधण्यात आलेल्या भव्य व सुसज्ज सभागृहाचे उद्घाटन आज दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी माजी खासदार माननीय संजय काका पाटील यांच्या शुभहस्ते अत्यंत उत्साही वातावरणात पार पडले. कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष, संचालक मंडळ, अधिकारी, कर्मचारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दीपप्रज्वलनाने उद्घाटन सोहळ्याची सुरुवात झाली. त्यानंतर संस्थेच्या कार्यकारिणी सदस्यांनी संस्थेच्या प्रगतीचा संक्षिप्त आढावा घेतला. माननीय संजय काका पाटील यांनी आपल्या भाषणात संस्थेच्या कार्यपद्धतीचे कौतुक करत सांगितले की, विसापूर ग्रामीण पतसंस्था केवळ आर्थिक मदत करणारी संस्था न राहता ग्रामीण भागातील जनतेसाठी विश्वास, सुलभ सेवा आणि आर्थिक सक्षमतेचा आधार बनली आहे. हे नवीन सभागृह ही संस्थेच्या प्रगतीचे जिवंत प्रतीक आहे. त्यांनी पुढे सांगितले की, माननीय सुनीलभाऊ पाटील यांनी अत्यंत निस्वार्थी भावनेने संस्थेची उभारणी केली असून सर्व संचालक मंडळाने समर्पण भावनेने संस्थेला नावारूपास आणले आहे. त्यांच्या प्रयत्नांमुळे विसापूर परिसरात पाणी पुरवठा योजनेतही भरीव कार्य झाले आहे. कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. संस्थेचे अध्यक्ष यांनी विश्वास व्यक्त केला की, हे सभागृह भविष्यातील उपक्रमांना चालना देईल आणि सभासद व ग्रामस्थांसाठी उपयुक्त केंद्र ठरेल. कार्यक्रमाच्या शेवटी सचिवांनी सर्व मान्यवर पाहुण्यांचे आभार मानले. संपूर्ण विसापूर गावात या समारंभामुळे उत्साहाचे वातावरण होते. संस्थेची संपत्ती स्थितीचा आढावा चेअरमन श्री विठ्ठल मोरे यांनी घेतला. दोन हजार पंचवीस साठी ही संस्था ग्रामीण भागातील आर्थिक विकासासाठी एक आदर्श ठरली असून भविष्यातही ग्रामीण जनतेच्या भल्यासाठी कार्यरत राहील, असा विश्वास उपस्थित सर्व मान्यवरांनी व्यक्त केला. यावेळी शंकरदादा पाटील, अर्जुन बापू माने, विसापूर सरपंच विद्या माने, बोरगावचे माजी सरपंच नवनाथ पाटील, प्राचार्य डी ए माने व इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी कॉन्ट्रॅक्टर सचिन पाटील याचा सत्कार करण्यात आला. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
उद्घाटनाचा कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले या गावचे ज्येष्ठ आदरणीय शंकरदादा पाटील, ज्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि खऱ्या अर्थानं या कलियुगामध्ये राजकारण करताना, समाजकारण करताना काही नैतिक मूल्य सांभाळून ज्यांनी राजकारण आणि समाजकारण केले ते आमचे सहकारी सुनील भाऊ पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले बळीतात्या, अर्जुन बापू माने सर, उमेश माळी, सिद्धनाथ माने, आमच्या आंबोलीचे दादा पाटील, नवनाथ अप्पा बोरगावचे, अर्जुन आपले मनोज पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले संपादादा गावचे सरपंच, त्यांचे सर्व सहकारी, आजी माजी प्रमुख सरपंच, पदाधिकारी, सोसायटीचे चेअरमन, सर्व प्रमुख पदाधिकारी आणि या संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सर्व संचालक, उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या या भगिनी. खरं पाहिलं तर पतसंस्था चालवणं हे माने सर फार अवघड काम आहे आणि राजकारणामध्ये जे काम करतात त्यांना तर फार चालवणं अवघड आहे.